कोणाला बिगारी पाहिजे असेल, कसा रेट रे तुझा? हे रेट कसा नानी? 1000 रुपये असा मार्केटमध्ये चालूच आहे. तुझा डिस्काउंट बिस्काउंट देशील का ना? तर काहीच बघू शकता, बिगारी कोणाला पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा तुषार काटे आगरी किंग या इंस्टाग्रामला मेसेज करा, बिगारी तुम्हाला भेटून जाईल. का रेट होते तुम्ही त्यांनी सांगितलेलंच आहे. काय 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 नाटकं झालं तुझं? काय नाटकं झाले?
ते
काय नाटकं झाले? ही एकटीला नेलीत ना गोव्याला आणि गोवा, अरे आणि गोव्याचा प्लॅन कॅन्सल.
मी गेलोच ना, मी 10 वेळा फिरून आले. बरं आलं गेलं ना.
मोये मोये झाला ना पूर्ण. खरंच झाला का ना मोये मोये?
बाबू तर असली बॅग घेऊन गेले, बुटा बिटा घेऊन गेले.
मग आता त्याला बरं गोव्याला नको तर अलिबागला फिरून या.
यो पहिला सर, याचा नाव दुसरा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा.
हा यो पहिला, हा ह्याच्या डायला चौथा, पाचवा.
सहावा मी मग आता सहावा आतापासून मग फिल्डिंग का करू मी आतापासून?
आतापासून ना पुढच्या आतापासून आतापासून.
चला चला काहीच मी खेळून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. भेटला किती दिवसापासून यायचं होतं ना तुला. जेवलास का? हा नाही जेवला? काय करतो मग आता? हॅलो काही जणांनी चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजल्याच 5, चालू आहे तुषारांचे असंच टाइमपास. आज पण काय ब्लॉग शूट केला ना, आता चालू केलं. गरम एवढं होतं की मी स्वतः बाहेर नाही निघत, फिरायला चाललो तेव्हाच. आणि नानाने मस्त यातले कलर लावायला दाखवतो बघा. नाना मला हो, नानाने मग कलर लावायचं काम चालू आहे नानाचा मस्तपैकी. कुठं बघ त्या बाजूला आहे. पावसाची तयारी चालली जोरात ना नाना. घराला क्रॅक वगैरे असतील ना, मग ते भरून वगैरे पूर्ण नवीन कलरला तयार करायचा. आणि मग 4-5 वर्ष जास्त जास्त 4-5 वर्षात पकडून झाला, टेन्शन ना कसलाच. परत कलर लावायचा, कारण की आता पूर्ण लावेल कलर दोन्ही मालांना, मग तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी. फायनली पोचलाय तुषार यांचे. आणि बघा कोंबड्या घ्यायला आलेत, छोटे पिल्ले आहेत म्हणजे त्यांना पाळायला पाहिजेत. बघू शकता हे बघा त्यांचा चाललाय की ही ती ही ती चालू आहे, डिस्कशन चालू आहे कोणती घ्यायची. मला नाही माहिती का विकायला का नाही. अचानक आले, मी त्यांना दाखवलं घर का हा म्हणून तुषार भाई आता त्यांना बोलवलं, आता पकडेल तेव्हा दाखवेन तुम्हाला. बघू शकतात ते दोन कोंबड्या आणि एक कोंबडी पकडले. <laughs> काय तुषार भाई गहू बिव टाकून पकडलं, आता टाक गहूला.
हा आहे ना.
कोंबड्या मस्त विकलेले. इथं पाय सटकला नाही, गेलो डायरेक्ट खाली, तर गटरामध्ये नाही पडलो, वरतीच होतो. मग तर ही फले आहे ना, ते फलीवर उभा होता मी, टाइमपास नाटकं करीत होतो ना, माझ्याच अंगाला झाला ती गोष्ट. आणि हे बघ भाईने आल्या आल्या लगेच दोन कोंबड्यांचा सौदा केलेला आहे, सौदा कडक एकदम सौदा केलाय.
मग कसं वाटलं सौदा, बरं वाटलं काय? मी आलो बोनी झाली बघ. <laughs> कोणाला बिगारी पाहिजे असेल, कसा रेट राहत होता हे? रेट कसा नानी? 1000 रुपये असं मार्केटमध्ये चालूच आहे. तुझा डिस्काउंट बिस्काउंट देशील का ना? तर काहीच बघू शकता, बिगारी कोणाला पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा तुषार काटे आगरी किंग या इंस्टाग्रामला मेसेज करा, बिगारी तुम्हाला भेटून जाईल. का रेट होते तुम्ही त्यांनी सांगितलेलंच आहे, कमी जास्त होऊ शकतं. आपला सबस्क्राईब म्हणून कमी जास्त करू शकतो तो ना रे, करशील ना कमी? हा हो बोलतोय, चला <laughs> चॅनलला त्याच्या जाऊन सबस्क्राईब करा. आणि बघा आमचा नवीन बिगारी कसा वाटतं तुम्हाला. हेच बघितलं का आमचा बिगारी आता गेलाय काम करायला, मालबिल कालवले मस्त. आता चाललोय पियुष त्यांच्या घरी, पण पियुषा गेल्यात कराव्याला लग्न आहे त्यांच्या मामाच्या मुलाचं कसं. आणि याही बघा काय करायला घेतलंय दोघी मस्त. आता आमचा गार्डन तयार करायला घेतलंय. गार्डन कसं होतं माहिती आहे तुम्हाला, बघितलं असेल. हे बघा कामामध्ये बिझी आहेत बिझी म्हणून ती कराव्यावरून काम करायला लागले मावशी. हे बघ आता मस्त इथं दुधी, ते डेट आहे, ते डेट आले मिरचींचे काल झाडं दाखवली तुम्हाला मी, खूप झाडं होती. आज काहीच झाडं ना, अजून डेट वांगी सगळं काही लावायचं आहे, ते तुम्हाला दाखवीनच मी पावसाले. आता ते तयारी चालली त्यांची झीटबीट बांधायची. तुमच्या भाषेन का बोलताना ते सांगा आम्हाला, आमच्या आगरी भाषेन झीट बोलताना ते तुम्हाला माहितीच आहे. बघा बी लागले ना दोघे. कॉ मी तर करतो काम, पण आता नको, आता मला डोकं माझा मॅड झाले, सांगू शकत नाही मला, कामच चालू आहे. हा आली तू? आलीस? झालं संपलं लग्नाला? एक तर मला वाटलं लग्नाला गेलेस. मग गोवा कॅन्सल? गोवा का? गोवा कॅन्सल? गोवा कॅन्सल? मला पण यायचा होता, मग कॅन्सल का गेला तुम्ही? गेली कधी? नाही गेली का? कॅन्सल झाला. तर गाईज गोव्याला चाललेलो आम्ही पिकअपमध्ये, टेम्पोमध्ये चाललेलो. पण मी नव्हतं झालं, हे चाललेलं सगळी जण. तर माझा प्लॅन होता जायचा, पण आपल्याला तेव्हा काम आहे म्हणून ना आता त्या पोस्टपोन गेले. बघू जर आपल्याला नंतर त्या दिवसाला काम नसेल ना 2-3 दिवस, तर आपण नक्की जाऊ गोव्याला पिकअपमध्ये. कसं जायचं ते तुम्हाला दाखवेलच मी, किती मजा असेल. सगळे आम्ही म्हणजे पोरा पोरा जाऊ, छोटे आत्याची पोरं आहेत.
ताजी पोरा सगळे मिळून जाणार आहोत आपण. दाखवून गेलो तर दाखवून नक्की. मला वाटलं लग्नाला गेलेत. मी तुम्हाला मगासपासून सांगते कराव्याला लग्नाला गेले आणि मामाच्या इथं, पण काय सांगू आता तुम्हाला, आई माझं निघालो. पिऊ आहे घरात, दाखवली तुम्हाला. मला वाटली गेली म्हणून तुम्हाला. हे बघा इथं मस्त वांग्यांचं झाडं ठेवलं पाण्यात, म्हणजे त्यांना जिवंत राहतील त्यासाठी. मातीत ठेवलीस तर मग ती मावलून गेलीस ती. तर चालू आहे, दाखवतो मला पिऊ. पिऊ काहीतरी तिच्या समोर बराटे किचन आहे ना, तिथं काहीतरी तिला खायला पाहिजे. ती मला बोलते प्लेट घेऊन जा, तुम्हाला दाखवतो काय पाहिजे ते. या घरात कोणच नाही, म्हणजे हीच एवढीच जण, तिघच जण आणि त्या दोघी जण, 5 जण.
50
ही बघ पिऊ खाली गेली ना, मी वरती आलो. ही काय आणायला गेल त्या? मोमोज आणायला. हा फ्रँकी,
फ्रँकी
तर फ्रँकी आणि मोमोज आणायला गेलं तर तेव्हा बराटे किचन समोर आहे बघा, तर तिथं आणायला गेलते आणि मला प्लेट देत होती वरती का तुझा आणायला. मी बोललो मी ना तुला खायचं ना तुझा घेऊन येता. हे बघ आले. काय काय घेतलं तुम्ही? काय घेतलं?
मोमोज
कसा प्लेट?
50.
किती किती पीस? 6 पीस. ठीक आहे, चांगलं आहे. मग आम्ही मोमोज खायला परेश इथं जातो, ही मोमोज खायला तयार जातं. आणि मग माझ्या वाटणी तू देस पैसे? नको मला, मला नको. <laughs> अल्पी तुला पाहिजे का पैसे? देस माझ्या वाटणीचा.
तू मला दे.
काय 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 नाटकं झाले तुझी? काय नाटकं झाले?
ते
काय नाटकं झाले? ही एकटीला नेलीत ना गोव्याला, आणि गोवा, अरे आणि गोव्याचा प्लॅन कॅन्सल.
मी गेलोच ना, मी 10 वेळा फिरून आले. बरं आलं गेलं ना.
<laughs> मोये मोये झाला ना पूर्ण. <laughs> खरंच झाला का ना मोये मोये?
बाबू तर असली बॅग घेऊन गेले, बुटा बिटा घेऊन गेले.
<laughs> मग आता त्याला बरं गोव्याला नको तर अलिबागला फिरून या. फोन करता मी त्यांना. फायनली निघालो आता घरी जायला. काय काम आहे बघूया. मगाचपासून टाइमपास केला. अल्पी कुल्पिल happy birthday to you, happy birthday to.
नाही टाइम अजून.
कशी बोलते ना ती गाणी तुझ्या शूट होता पण पुरा. चला बघूया.
हा मला माहित आहे, मी नाही.
हो चला आपण जाऊ. आणि कोंबडी बघा कशी बसले इथं. नको उसकली तर परत उतरायची ना, मग तिला पकडायला टाइम जाईल. बघू घरी जाऊन काय काम सांगितलंय आणि फोन आले होता आणि काम काय आहे ते तुम्हाला जर जमलं तर नक्की दाखवेन. बघू शकता नाना आले आज. नानाने धंदा केले 8,000 रुपयाचा.
नाना आज खुश, एकदम खुश, कारण की आज नाना फुल 8,000 रुपये धंदा करून आले सकाळपासून.
8,000 म्हणजे महिन्याला महिन्याला झाले किती?
जाम महिन्याला नाना लाख 1.5 लाख रुपये तरी धंदा करतो, बरोबर ना मामा?
बरोबर बरोबर.
हा, मग नाना लगेच 2 महिन्यांनी गाडी क्लिअर केली डायरेक्ट.
2 महिन्याची 2 मजल्याची बिल्डिंग त्याची आमचीच आहे माझी, ही चाल पण माझीच आहे.
हा, हे बघ, ही नानाची बिल्डिंग. हा, नानाने मस्त 6 महिन्यांनी बांधली, कारण नाना कमवतो तेवढा पैसा ना मामा. नाना मस्त 8,000 रुपये दिवसाला कमवतो. आणि आता मस्त आहे की कालच्या सारखा रिक्षा फक्त फक्त साफ करेल, मग तुम्हाला दाखवतो. बघा, साफ करायला घेतले
हे सगळं रिक्षावाले इकडे येतं ना, तो आवरा 8,000.
<laughs> नाना बघ, नाना मेहनत करतो, मग धंदा तेवढा होतो नानाचा. सर्वच रिक्षावाले करत ना असा धंदा. जो जर मनापासून जर धंदा केला ना तर का नाही होणार 8,000 रुपये धंदा? हा, बरोबर ना नाना?
हा
मनापासून केला तर का नाही होणार 8,000 रुपये धंदा?
डे नाईट करायला लागेल 24 घंटे.
डे नाईट करा, 2-4 ट्रिप मारला का लगेच 8,000 रुपये धंदा होता. <laughs> नानासोबत मस्ती करता, जाम मस्ती करता, एवढा धंदा नाही होत. आणि कोणी सिरियस घेऊ नका, आमची फक्त मस्ती चालू आहे, रोज मस्ती करतो आम्ही. पण असं आता काल आणि आज मला कंटिन्यू भेटले म्हणून मी मस्ती करतो. सकाळपासून मला कोणच नाही भेटला, पिऊ पण भेटली, ती पण तेवढी काय मस्ती करायला नाही भेटली. आणि नाना असलं कसं मस्ती असतं, नानी पण सोबत असली मग अजून मस्ती करायला भेटतं. पण आता नानी नानीच्या कामात बिझी आहेत म्हणून काय मी जात पण नाही त्यांच्या घरी, वेळ पण नाही भेटत मला जायला. आता किती दिवसानंतर आज पिऊ त्यांच्या घरी गेलेलो, म्हणजे काल पण गेलो होतो, पण काल लगेच निघालो. आत्ता 10-15 मिनटं बसलेलो आणि मग तिथून आलो. रस्त्यावर यांची बघा कुठला शंभू महाकाल ना, शंभू महाकाल बैलाचे छोटे मालक, बरोबर ना? पोरी बघ, हे बघ चाललो आता, त्याला इंट्रो बनवून देतो, बघू कसा जमतं का.
शंभू माकड.
मगाशी गेलो होतो, लाईनचं पाईप तो लिकेज झाला होता, त्याला त्यात खुटी टोकाला बोलवलेला.
ए ज्योती चल.
हिला घाई झाली जेवायची, तर इंट्रो बनवून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर काहीच निघालो, त्याचा काही इंट्रो काही बनवून झाला नाही, नुसतं पेड पेड दाखवत होतं. आणि आता हे खेळायला घेतले क्रिकेट, जेवलं तर कोणच नसतील, पण क्रिकेट खेळायला पहिला प्राधान्य दिलं त्यांनी. आणि नंतर मग तेव्हा घरातली ओरडतील ना जेवायला जेवायला, तेव्हा जेवायला जाणार. बघ गेला बॉल, अटकला, पडला पडला, नशीब. हे मी पण
नको गाईस, तुम्ही नको गाईस, नको गाईस, आम्ही कवर टाईप खेळतोय.
का हा मग त्या दिवशी मी आवड नाही होत म्हणून ना,
नका. हा हा हा. ज्यावेळेस आउट नाही झाला, रात्री आला लाईट गेले बोलून जाम लय पळवला यांनी.
त्या दिवशी मी केलं होतं ना, आवडत नाही आलं, लय प्लेस लय प्लेस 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 करत होतो. का पक्याच आवड होती, चिटिंग बिटिंग काही नव्हतं का?
लय चिटिंग खात होता.
तुम्ही आवड नव्हता करीत असा काय पण नको.
मध्ये आउट झालं ना लगेच. नाही नाही.
हा नाही नाही, हे चल मी पण मी पण मी पण कसला वाईट, चल मी पण.
बोलतो वाईट वाईट. दादा
हा.
चला गाईज, आता मी पण खेळतो, बघूया किती वेळ खेळतो.
यो पहिला, यो पहिला, तर याचा दुसरा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा.
हा, ह्याच्या डायला चौथा, पाचवा.
सहावा मी मग आता सहावा.
आतापासून ना पुढच्या डाय.
आतापासून मग फिल्डिंग का करू मी आतापासून? चला चला गाईज, मी खेळून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. मग खेळून वगैरे झालं आणि डायरेक्ट आता जेवून खाली उतरलोय. आणि हे बघ कसं भावेश काय करतो रे, हवा खात आहे. <laughs> गरम पण तेवढंच होतं आणि सगळी पब्लिक बघा खाली बसली बघ तिकडे. ज्याचा तो बाहेर येऊन निघालाय, घरात गरम जाम होत आहे. मी सुद्धा खाली जातो, थोडा वेळ चालतो आपला. आता वाजले 11:30, 11:30 झाले नाही ते दाखवतो मला, 11:23 झालेत. आपण चालतो थोडा वेळ आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. भेटला किती दिवसापासून यायचं होतं ना तुला. जेवलास का? हा नाही जेवला? काय करतो मग आता अजून काय अजून? हा. तर काहीच एक सिंगल लाईन गेली बघा, तुझ्या त्यांची लाईट पूर्ण गेले. रोजची नाटकं झालेत. रात्री झाली 10 वाजले ना, 10 कधी कधी 8 वाजता पूर्ण लाईट जाते. शेवटी आता सर्वजण बाहेर होते पण उघडे होतं म्हणून मी दाखवलं नाही. हे बघा सगळी पब्लिक बाहेर निघाली. ज्यांची ज्यांची लाईट आहे ना, 3 फेस आहेत, त्यातले एक फेस गेले. आणि लाईट डेलीच जातं, फक्त इलेक्शनच्याच दिवशी लाईट नव्हती गेली. आणि त्याच्या आधीपासून 11 दिवस, आता काहीतरी इलेक्शन होऊन 20 तारखेला, आजची 25 तारीख, तर 16-17 दिवस कंटिन्यू लाईट गेले. काय चालले काय माहिती आहे टोरंटवाल्यांचा. म्हणून भिवंडीवाले चांगलं तर मत निवडून दिलं ना तर टोरंट हटवणार आहे असा एक जण बोलले, पण नाव नाही घेत, समजून जा तुम्ही कोण बोलते. पण जर हटवलं तर एक नंबर काम होईल. टोरंटवाले जेव्हापासून आले ना तेव्हापासून वाट लागले सर्वांचे. लाईट तर ठीक लवकर तर करत ना, आणि लाईट गेली तरी लवकर येत नाही. MSCBवाल्यांचा बेस्ट काम होता, पण त्यांच्या चुकीमुळं सर्व झालेला लफडा. चला तर हेच आता चालून झाले, आता पोचलो, दरवाजा वगैरे सर्व काही लावून घेतला. अजून पब्लिक बाहेर बसले बघा, इकडे बसले, इथं बसले, कारण की त्यांची लाईट गेलेली आहे. आमची लाईट आहे, एक फेज आहे, 2 फेज मिळून एक फेज आहे. आमचा डेलीचा असतो, पण काही कन्सर्न नाही, सिंगल सिंगल फेज आहे म्हणून. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.